अंबानीचं लग्न, शिवसेना भाजपात जुंपली. तेजस ठाकरेंच्या डान्सवरुन सुषमा अंधारेंचा तिखट पलटवार. देशातील गर्भश्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांचे सुपुत्र अनंत अंबानीच्या लग्न सोहळ्याची सर्वत्र धूम आहे. मुंबईतील अँटिलिया या निवासस्थानी सेलिब्रिटींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती पाहायला मिळते आहे. त्यामध्ये राजकीय नेतेसुद्धा मागे नाही. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा तेजस ठाकरे या लग्न सोहळ्याला पोहोचले होते. त्यानंतर तेजस ठाकरे यांचा या लग्न सोहळ्यात डान्स करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. विशेष म्हणजे भाजपच्या नेत्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करत शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांना टार्गेट केले. आता भाजपच्या या टीकेला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी तिखट शब्दात उत्तर दिले. भाजप मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्यावर त्यांची खोचक टीका आहे. अंबानीच्या लग्नातील डान्स सोहळ्यात तेजस ठाकरे डान्स करताना दिसून आले. त्यांचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर भाजप नेत्यांनी टीकेची संधी सोडली नाही. जो मराठी तरुण गोविंद रे गोपाळा म्हणत दहीहंडीत नाचताना कधी दिसला नाही, तो महाराष्ट्राचा उमदा तरुण चेहरा अंबानीच्या लग्नात शेवटच्या रांगेत उभं राहून नाचताना दिसला, अशी खोचक टीका भाजप आमदार आशिष शेलार यांनी केली होती. भाजपच्या टीकेला शिवसेना समर्थकांनी अमृता फडणवीसांचं नाव घेत प्रतिहल्ला केला होता. आता सुषमा अंधारे यांनीही ट्विट करून अमृता वहिनींचं नाव घेतलं आहे. तसेच आशिष शेलार यांच्यावर तिखट शब्दात खोचक टीका केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.